नमस्कार सर्वांना. आज आपण पालकची हाटून भाजी करणार आहोत. काही ठिकाणी याला पालकचा गरगट्टा असेही म्हणले जाते. एक जोडी पालक घेतलेले आहे. साफ करून दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून बारीक कट करून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी घालून झाकण ठेवून भाजी पाच मिनिट बारीक गॅसवर शिजवून घ्यायची आहे. जास्त शिजवायचा नाही आहे, थोडासा वाफवून घ्यायचा आहे, कारण त्याला आपण परत फोडणीमध्ये शिजवणार आहोत. पालक पाच मिनिटं वाफवून घेतल्यानंतर त्यामधील पाणी एका ताटामध्ये साईडला काढून ठेवायचे आहे आणि ती पळीच्या साहाय्याने घोटून घ्यायचे आहे. त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ ॲड करायचे आहे आणि ते व्यवस्थित एक जीव होईपर्यंत हटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये भाजी बारीक करून घेतल्यावर पाहिजे तितकी टेस्ट येत नाही, म्हणून अशा पळीच्या साहाय्याने घोटून घेतल्यानंतर भाजी छान चवदार होते. भाजीला फोडणीची तयारी करून घेऊया. अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, सहा सात लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे आणि सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. तव्यामध्ये दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झाल्यावर जिरे आणि तयार केलेले वाटण परतून घ्यायचे आहे. भाजीमध्ये तयार केलेली फोडणी ओतून घ्यायची आहे आणि पहिल्यांदा काढलेले भाजीतले पाणी तेही ओतून घ्यायचे आहे आणि भाजी मीडियम गॅसवरती पाच ते सात मिनिट भाजी छान शिजवून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि तयार आहे आपली पालकची हाटून केलेली भाजी. नक्की ट्राय करून पहा. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. धन्यवाद.